दीपाला आपल्या पाहुणे बघायला येणार आहेत आज.
कधी?
आज येणार आहे त्यांच्या फोनची वाट बघत बसली मी. आला वाटतं फोन त्यांचा.
फोन आला का काय बघा बघा.
हा त्यांचाच आलाय. हॅलो? आलाय का तुम्ही? या या या. या आहे आम्ही घरात. ए मी ताईला घेऊन येते. चटे बिटे टाकायची पाहुणे आली ती या.
बाई तिला म्हणावं काहीतरी वचाकल्यागत बोलू नको.
नाही बोलत मोठी आहे ती ती पाहिजे आपल्यात.
हा. हम्म. त्या माना पानाला आणि आम्ही कामा धंद्याला.
इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास।
काहीतरी बोललो नाही म्हणजे फटकीने.
ए येत आहे ये.
अरे बाई काय मग बसायला लागली वेळ
ही बाई आताच टाकलंय बघ मी आताच टाकून बसली. तुला तर बसलेलं बघवत नाही.
मला जर काय चुकीचं वाटलं तर मी तुम्हाला खुणवून सांगेन.
हा बोल
कोणाच्याच कामाचे.
ज्योतिवर आहे का
काय म्हणती ग?
नाही की ग काय म्हणत कशाला तू तिच्याकडे लक्ष देते पाहुणे यायला लागली ती या.
या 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 पाहुणे
पाहुणे आली ती.
चला चला ये पाहुणे आले पाहुणे आले.
आले पाहुणे आले या.
नमस्कार.
या या.
नमस्कार पाहुणे मंडळी
या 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 या.
नमस्कार
या या.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार
बसा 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 बसा.
बसा
नमस्कार
नमस्कार.
बसा बसा बसा.
हा कसला पाहुणचार तुमचा मुलाकडचे आम्ही असून आम्हाला खाली बसवलंय
माफ करा माफ करा माफ करा.
माफ करा माफ करा आम्ही बी खालीच बसलो.
काय बारी
नाही ग ती.
झाली सुरुवात.
मला खर्च करतो मी.
मी मुलाची बहीण आहे हा माझा मुलगा हा नवरदेव आणि ती आई
हा.
मुलाची पण बायला गाव आहे.
झालं चालू.
मुलीचे कोण तुम्ही?
ही मुलीची मोठी मावशी मी आई आणि बारकी मावशी. पोरग काम काय करतो?
सकाळी धुतो आणि संध्याकाळी बांधतो.
सकाळी मुलीला धुणार आणि रात्रीचा बांधून ठेवणार.
दोन दोन बांधतो म्हणजे कसलं काम?
हा.
अहो तुमचा गैरसमज झालाय आम्ही सकाळी धुतो म्हशी आणि संध्याकाळी बांधतो अहो तसा गैरसमज करून घेऊ नका वीस पंचवीस म्हशी आहेत आमच्या
हा. शिरा काय जाता का? हा.
दोनशे लिटर दूध म्हशीचं निघतं दूध डेअरीला घालतं. पोरगी तुमची सुखात ठेवील आम्ही.
बोलवा ना आता किती वेळ झालं बसलोय
दीपा ए ये चहा घेऊन.
त्या पाहुण्याच नाही पाहिलं. ठेवा ठेवते का
मुलगी.
बड़ा हरामी हो बेटा।
मामा मुलगी पसंत आहे का?
ए चुप हाय पसंत मला हाय पसंत मला चुप.
मला आता मुलगी.
पसंत आहे.
आमची बी एक आठ आहे.
बोला.
आमच्या मुलीचा जी भाव आहे ना ती सो सारखी म्हणजे मागं पुढं दोघं असते ती. तो तिला सोडून राहत नाही ती त्याला सोडून राहत नाही.
राहत नाही.
तर आमची काय आट आहे आम्ही मुलीचं लग्न केलं की ते मुलगा देखील आम्ही मुलीच्या सोबत पाठवणार आहे.
राहणार. राहणार येणार जाणार सारखा तो तिच्या पाठीशी राहणार.
हम्म.
ते मुलगा आहे आपली म्हशी बी सांभाळेल आणि आपलं चॉकलेट गोळा एक पुडा दिला म्हणजे म्हशी सांभाळायला नादवत जाईल हम्म.
हाय असू दे चॉकलेट गोळ्या घेऊन पाठवायचं. हा चालतंय.
हा चालतंय आपल्याला पसंत.
हाय आम्हाला मान्य आहे.
हाय मान्य आम्हाला.
हाय मान्य आहे आम्हाला
या दिवशी जा आपल्या दादाला घेऊन ये जा.
मी तर म्हणतो हीच लहान मुलगा नाही कुठला बा पोरगा दादा हम्म?
आता काय माहित कोण दादा बोलवाय गेलाय आपल्याला तर काय माहित आहे इथलं.
दादा आला दादा आला दादा आला.
मगाशी मुलगा बारका होता आणि हे आता पहिलवान कोण आलाय
हे आता कोण आलाय?
आता दादा कोण आलाय यो?
हा हा, तेच म्हणतोय मी थांबा थांबा मी विचारतो त्यांना
मग
विचारूया.
विचारा.
हा विचारू हा कोण आहे हे मुलीचा भाऊ मगाशी बारका होता आणि आता हा हा
नाही नाही ह्याच सांगितलं काय ह्यो मुलगा.
हा लहान भाऊ आहे.
हा.
कसं काय?
अगं अरे बापरे.
ती झाली.
मग काय भाऊच आहे म्हणतात
मग अशी आपण लहान भाव बघितला होता.
नाही ह्या भावाचं नाव सांगितलं.
हाच लहान आहे तिच्या पाठचा आहे.
होय.
बाळा हे दाजी पसंत आहे का?
अरे बाळ आहे होय तेव्हा
कुठले हे वय दाजी
हम्म.
हा.
दाजी आहेत होय बर बर आहेत की चांगले आहेत बा.
मग कोण आहे ते
त्यांना सांगितलं का माझा पूर्ण डाएट कसा असतो काय मला सकाळचे पाच अंडी
सांग ना तू आता.
हा.
संध्याकाळचे पाच अंडी सकाळचे दोन ग्लास संध्याकाळचे दोन ग्लास आणि अर्धा किलो चिकन असं दिवसाचा डाएट आहे माझा तो करायला लागेल तुम्हाला दाजी काय करता तुम्ही
हा नाही नाही असू दे मान सकाळी धुतो म्हशी आणि संध्याकाळी बांधतो हा
होय बर जर या गोष्टी सांगितलेल्या मला जर नाही भेटल्या तर मी सकाळी तुम्हाला धुणार आणि संध्याकाळी बांधणार.
हम्म. काय होय? दोनशे लिटर दूध निघायचं त्यातलं शंभर लिटर ती पिणार राक्षित बाबा आपल्यालाच मारून टाकणार
Oh, no, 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 no.
चला पळा आपलं.
पळा बाबा उठू नका.
चला रे.